ॲडव्होकेट शब्बीर जमादार यांचे समाजापुढे आदर्शवत कार्य. चिरंजीव ॲडव्होकेट तन्वीर यांचा विवाह संपन्न झाला साखरपुड्यात. माळशिरस तालुका बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट शब्बीर हजरत जमादार, राहणार अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांचे फर्जंद सुपुत्र ॲडव्होकेट तन्वीर शब्बीर जमादार यांचा शुभविवाह उघडेवाडी, वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील सजीद खान खुदबुद्दीन कोरुबू यांची दुख्तर सुकन्या आयेशा हिच्याशी दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गोरज मुहूर्तावर सायंकाळी सहा वाजता संपन्न झाला. हा विवाह सोहळा म्हणजे एक आदर्शवत सोहळा होता. या दिवशी साखरपुड्याचे आयोजन करण्यात आले होते. मात्र समाजातील काही मंडळींशी वराचे वडील ॲडव्होकेट शब्बीर हजरत जमादार यांनी चर्चा केली आणि साखरपुड्यातच विवाह करण्याचा निर्णय घेण्यात आला. आजकालच्या विवाह सोहळ्यात अमाप आणि वारेमाप खर्च व फालतू रीतिरिवाजाला फाटा देऊन ॲडव्होकेट शब्बीर जमादार यांनी निर्णय घेतला आणि समाजासमोर एक आदर्श निर्माण करून दिला. वास्तविक पाहता अलीकडच्या काळात अशा पद्धतीचे विवाह बहुतांश ठिकाणी होताना दिसत आहेत. मात्र समाजात आणखी याबाबत प्रबोधन होण्याची गरज आहे. आजही काही प्रतिष्ठित असलेल्या नागरिकांकडून याचे अनुकरण होताना दिसत नाही. याचे अनुकरण करणे ही काळाची गरज असून ॲडव्होकेट शब्बीर जमादार यांनी घेतलेला निर्णय हा कौतुकास्पद असून समाजात याची चर्चा होत आहे. तसेच समाजातील अशा विवाहाला दुर्लक्षित करणाऱ्या नागरिकांनी याचे आत्मचिंतन करून अशा पद्धतीचे विवाह करणे आवश्यक आहे, जेणेकरून वधू पित्यावर याचा भार पडणार नाही. शिवाय विवाहप्रसंगी होणारा अनाठायी खर्च टाळून तोच खर्च वधूवरांच्या भावी आयुष्यात, प्रपंचात अथवा व्यवसायात उपयोगी पडेल याचाही विचार करणे गरजेचे आहे. आज समाजात खोट्या प्रतिष्ठेसाठी नागरिक वधू पित्याला विवाहप्रसंगी फालतू खर्च करण्यास भाग पाडतात, हे कुठेतरी थांबले पाहिजे. या संदर्भात ॲडव्होकेट शब्बीर जमादार यांनी मनाशी निश्चय करून विलंब न करता निर्णय घेऊन आपल्या चिरंजीवाचा विवाह साखरपुड्यात करून समाजापुढे अनुकरण करण्यासाठी आदर्श घालून दिला आणि समाजातील प्रत्येकाने आपल्या मुलामुलींचे लग्न साध्या पद्धतीने करावे असेही आवाहन ॲडव्होकेट जमादार यांनी केले. संपादक Hussain Mulani, Times forty five news Marathi, Akluj. जर आपण Times forty five news Marathi चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.